ए ए, तुला दुसरा काही कामच नाही का ग? होय?
काय?
तुला केव्हा सांगितलंय जायचे म्हणून मम्मी पप्पाकडे?
नग मला.
हा, केव्हा सांगितलं तुला?
नग मला हो.
का नाही मला? हे तर रडण्यामुळं, इकडं ऐक, इकडं ऐक, इथं रडण्यामुळं काय होतंय, तिथं जायचं थोडं बरं वाटतंय मम्मी पप्पा कशी.
नग मला.
का?
नग.
का तर?
करमत नाही मला.
का करमत नाही? का तर?
नाही करमत मला.
तर नमस्कार मित्रांनो, आता काय रडून पण आणि काय पण केलं साक्षीनं किंवा मी पण रडलो, आई पण रडली, किती पण रडली तरी काय आपली परी आमची गेलेली काय वापस येणार नाही, ही तर म्हणजे माहिती आहे आपल्याली. आणि साक्षी रडती ती पण मला मान्य आहे, कारण की एवढं रडून पण काय पण केलं पण एकदा माणूस गेलेलं कधीच येऊ शकत नाही. वडील पण झालं, काही पण झालं, आपल्याला वाटतंय माणूस वारल्यावर गेल्यावर आपल्याला सोडून त्याची किंमत कळती आणि माणूस कधीच येत नसतं. किती पण आठवण काढली काही पण केलं तरी कधीच येत नसते माणूस. एकदा आपल्याला सोडून गेलेला माणूस कधीच येऊ शकत नाही, पण आठवण त्याची कायम आपल्या मनामध्ये राहते आणि ती आठवण कधीच जाऊ शकत नाही, असं तर माहिती आहे. म्हणून साक्षी रोज रडती. म्हणून भरपूर मी कमेंट वाचल्या ताईच्या, लई दिवसापासून कमेंट येत होत्या की साक्षीला मम्मी पप्पाकडे का नाही नेत, साक्षी पप्पा का तिला तिकडं बरं वाटेल, असं करा तसं करा. म्हणून ताईचं भरपूर जणाचं तुमचं काय खोटं नाही काय नाही, तुम्ही जे म्हणत होता ते बरोबर आहे. साक्षीला आता काय रडून पण पडून पण काय आपली परी वापस येणार नाही, जे झालं ते झालं म्हणतोय मी साक्षीला, पण ती कुठं ऐकत नाही. ती म्हणजे थोडंफार आता गपची बसती, पण रात्री किंवा संध्याकाळी तर रडायच लागली, सारखं रडत बसती ती, कारण की आठवण येते. आणि तुमचं पण बरोबर आहे की मम्मी पप्पाकडे नेल्यास, ती माझं पण म्हणणं तीच होतं की मम्मी पप्पाकडे जर राहिली तर तिला पण बरं वाटेल आणि मम्मी पप्पाकडे राहिलं की तिकडे फ्री वाटेल. पण तुम्हाला नाही माहिती की मम्मी पप्पाकडे तिला एवढं राहू पण वाटत नाही, कारण की ती मला सोडून जास्त दिवस राहत पण नाही कुठं, सांग तिला तिकडे पण करमत नाही मम्मी पप्पाकडे. त्याच्यामुळे ती सारखं मम्मी पप्पाकडे जायचं नाही जायचं नाही म्हणते सारखं. पण तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण मी तिला असं व्हिडिओमध्ये काय बोलत नाही. पण आज मी व्हिडिओ पण काढायले आणि तिला मी बोलतोय, रोज बोलतोय, आई पण बोलती मम्मी पप्पाकडे जा म्हणून, पण ती मला सोडून तिला राहू पण वाटत नाही काय नाही, कारण की तिला तिकडे पण करमत नाही, मला सोडून करमत नाही. इथं पहिल्यापासून माझ्यापाशी राहिलेली आहे आणि ती जास्त मम्मी पप्पाकडे जात पण नाही, मम्मी पप्पा पण इकडे येत नाहीत, त्याच्यामुळे तिला पण जाऊ वाटत नाही तिकडं मम्मी पप्पाकडे. ती पहिल्यापासून तिला इथं राहूच वाटते, म्हणजे सोडून जाऊ वाटत नाही मला.
हा, म्हणून तिला किती पण वेळ सांगितलं <coughs> आईनं म्या सांगितलं, साक्षी जा तिकडं, तुला सोडून येतो मी मम्मी पप्पाकडे, तिकडे थोडे दिवस राहा, आपल्या परीची आठवण राहते, असं होतंय तसं होतंय, परीचं म्हणजे आता झालंय ते आपल्या हातामध्ये नसते म्हणलं, जे झालं ते झालं साक्षी, आता काय रडून पण काय उपयोग नसतं. तिला सांगतोय पण ती ऐकाय तयार नाही. त्याच्यामुळं आता एवढे दिवस झाले, आता पहिला वाढून किती 15 दिवस झाले आता, पण <coughs> तरी पण अजून पण साक्षीला रोज म्हणतोय मी, साक्षी मम्मी पप्पाकडे जा किंवा बाहेर चल फिरायला कुठं, म्हणते मला नाही जायचं, मी एका जागेवर जाऊन बसते घरामध्ये कुठं पण कोपऱ्यामध्ये. तर मी आज ठरविलं की आईला पण विचारलं, तर आज ठरवून मी तिला आईला पण म्हणलं की साक्षी नग नगत म्हणायला लागली, अजून पण नग म्हणते मम्मी पप्पाकडे जायचं, तरी पण म्हणाले मी तिला सकाळपासून सांगायलोय चल जाऊ, आणि मी आज तिला मम्मी पप्पाकडे जायला मी सोडणार आहे. म्हणजे आता एवढे दिवस झाले ते रडून रडून उगाच काय झालं तर असं वाटतंय, आणि ते आठवण पण तिला वाटतंय. मला पण वाटतंय की मम्मी पप्पाकडे जर राहिली, तुमच्या कमेंट पण बघितल्या भरपूर ताईच्या चांगल्या कमेंट होत्या, तुम्ही चांगला उद्देश मला म्हणजे सांगत होता की साक्षीला नाही तिकडे बरं वाटेल, तीच माझं पण म्हणणं सेम तीच आहे. मला पण वाटतं तिकडे राहावं साक्षीनं थोडं 10-15 पण गेली साक्षी तरी पण 1 ते 2 दिवसातच वापस येते, राहत पण नाही तिला, राहू पण वाटत नाही तिकडं मम्मी पप्पाकडे, कारण की तिकडं तिला करमत नाही, एकदम तिला बोर होतंय, त्याच्यामुळे ती डायरेक्ट इकडे येते. बघा तुम्ही तिकडे तिला सोडलं तरी पण ती 2 दिवसामध्ये लगेच गेल्या गेल्या मला फोन लावते, काय करायला काय नाही. आताच मी सोडून आलो तरी पण आताच लगेच गेलं की लगेच फोन लावणार, त्या तिला करमत नाही त्यामुळे आता मी साक्षीकडे राहतो. <coughs> साक्षीला सांगितलं उरकायला आज जायचंय असं आहे तसंच मम्मी पप्पाकडे जायचंय आणि सोडून येतो, म्हणजे मम्मी पप्पाकडे तरी राहील चांगलं, त्याला थोडंफार करमत. पण ती काही जास्त दिवस राहत पण नाही, 2 ते 3 पहिलं पण मी सोडलं लगेच फोन लावते, म्हणते मला करमत नाही, या तुम्ही इकडं, अगर मला न्यायला या, असं करा तसं करा, म्हणून ती सारखं तसं म्हणते. म्हणून मी पण आता जाणार नाही, तिला जरा 10-15 दिवस राहू देतो, माझं म्हणणं आहे त्याचं, पण ती काय करते काय नाही. जायला आता मी तिच्याकडे. तुला मित्रांनो तुम्हाला दाखवतो, साक्षीकडे जातो. तुला मित्रांनो साक्षीला आता न्यावं लागेल तिकडं, त्याला उरकायला सांगतो. कारण की आता ए ए तुला दुसरं काही कामच नाही का ग? होय,
काय?
तुला केव्हा सांगितलंय जायचे म्हणून मम्मी पप्पाकडे?
नग मला.
हा, केव्हा सांगितलं तुला?
नग मला हो.
का नाही का मला हे तर रडण्यामुळं, इकडं ऐक, इकडं ऐक, हे तर रडण्यामुळं काय होतंय, तिथं जायचं थोडं बरं वाटतंय मम्मी पप्पा कशी.
नग मला.
का
नग.
का तर?
करमत नाही मला.
का करमत नाही? का तर?
नाही करमत मला.
अय बाई, तुला सकाळपासून सांगायला उरक म्हणून, उरकायचं आणि राहायचं तिथं मम्मी पप्पाशी. हे तर रडून रडून उगाच आहे का नाही?
कुठं रडायले ना
मी आले की डोळे पुसले चल. इकडं ऐक, इकडं ऐक माझं, इकडं तिथं जा, मी तुला सोडतो. काय कर, तुला जितके दिवस राहा वाटेल, 2-4 दिवस काय 10-15 दिवस तर राहा, तुला जरा बरं वाटेल. हां हसायली जायचं का? का
मग
का तर
तुम्हाला सोडून जावं वाटत नाही.
जायचं नाही.
मी गेला तुम्हाला करमन का?
कोणाला?
तुम्हाला
तुला करमत आहे का पण?
नाही करमत.
नाही खरं? उरक उरक जायचंय, चल चल जाऊ, चल चल चल.
नाही. अगं
उरक बाई साक्षी, उरका. इथं रडून बसवून नसतंय, उरका. हा उरक उरक उरक, उठ.
नका तर.
नका तर काय, उठ उरक, चल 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 लवकर जा. असंच उरक, तोंडाला हे बांध आणि जाऊ आपण, रडायचं नाही. हा अय
नका तर.
उठ, जा. ती काय कर, भरलेली पिशवी मग भरून ठेवली ना मी तुझ्या कपड्याची, जाऊन थोडं राहा. इथं उगाच रडत रडत बसणे. उठ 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 उठ, हसू नको हसू नको, उठा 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 उठा.
नाही रडायले मी. हात तुटन.
हल हा हल नाही हल नाही, उठा हल उठ, चल. 2-4 दिवस राहायचं, जा जा लवकर उरक. हा तर हिचं असं आहे सारखं आता उरकायला लागलं कसं तरी बरं बरं. आम्ही 2-4 दिवसापासून आई पण म्हणते, मी पण म्हणतोय चल उगाच रडत बसू नको, असं करू नको तसं करू नको, पण ती काय कुठं ऐकतच नाही. सारखं सारखं सांगून आम्ही थकून गेला रडून. इथं पण काय आहे, रोज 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 रडायचं सारखं, त्याच्यामुळे उगाच. साक्षी अय उरकाला का नाही? कवा हो, चल लवकर. ह्या अशी जा साक्षी आज हो काय घेतले का पिशवी?
चला चला.
हा घेतले ना, जायचे का आता? हा आता लय हसायला लागली. हा आता असं खुश राहायचं मम्मी पप्पाकडे जायला. हा हा असं
जवळ नाही.
का जाऊ वाटत नाही का हो? जायचं मला फोन लावायचं गेले गेले. हा काय व्हायलं? हा
काय नाही.
मला गेले गेले फोन लावायचा. नंतर मित्रांनो, आता हिला जातो घेऊन. भरपूर जण म्हणत होते की जा घेऊन, आणि ती पण बरोबर होतं, पण ही तर ऐकत नव्हती. रोज रोज नग म्हणते ना, आता पण नग म्हणायला लागली, तरी पण हिला नेऊन सोडायला लागलोय, कारण की तिकडे थोडं रडायची नाही काय नाही, त्याच्यामुळं नेलेलं बरं आहे. तर निघायचं का मग? तर मित्रांनो, जाता आता आम्ही हिला घेऊन येतो, तिला सोडून एकदा गावाकडं वापस. आता मला काय यावं लागलं सोडून, मला करमत नसलं तरी काय आता का नाही जाय जायचं आता. चला, बाय बाय.